संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव प्रतिभा तुकाराम कुडे, माहेर गोंडगाव, सासर धरणगाव. आता मी गुलाबाईचे गाणे म्हणत आहे. गुलाबाईचा पाहुणचार. या या गुलाबाई आमच्या आळी, आमच्या आळी, आणली आम्ही ढोकळा थाळी, ढोकळा थाळी. या या गुलाबाई मारू गप्पा, मारू गप्पा, तुमच्यासाठी केला उताप्पा, केला उताप्पा. आमच्या गुलाबाईचा मोठा वासा, मोठा वासा, केला आम्ही मसाले डोसा, मसाले डोसा. गुलाबाई आमच्यावर फारच चिडल्या, फारच चिडल्या, तुमच्यासाठी केल्या इडल्या, केल्या इडल्या. या हो गुलोजी जावाया, जावाया, केल्या आम्ही शेवाया, शेवाया. गुलाबाईचा बाळ फारच हट्टी, फारच हट्टी, केली आम्ही वरणबट्टी, वरणबट्टी. गुलाबाईचा बाळ फारच बंड, फारच बंड, जेवणामध्ये आणले श्रीखंड, आणले श्रीखंड. गुलाबाईच्या नंदा करतात थट्टा, करतात थट्टा, जेवणामध्ये दिला मठ्ठा, दिला मठ्ठा. आरतीला करतो बोलाव बोलाव, जेवणामध्ये केला पुलाव. गुलाबाई आमची फारच भोळी, पाहुणचारला पुरणपोळी. या हो गुलाबाई करा नाश्ता, ड्रायफ्रूटमध्ये आणला पिस्ता. गुलाबाई गुलाबाई नका लाजू, ड्रायफ्रूटमध्ये आणले काजू. गुलाबाई नका करू घासाघीस, प्रसादाला खिस घिस. गुलाबाईचा बाळ आहे सुदाम, त्याच्यासाठी आणले बदाम. गुलाबाईचा बाळ आहे बाळू, त्याच्यासाठी आणले जर्दाळू. गुलाबाईचा बाळ झाला सरोड, त्याच्यासाठी आणले अक्रोड. गुलाबाई आमची झाली बारीक, तिच्यासाठी आणली खारीक. गुलाबाईचा बाळ दिसतो गोबर, त्याच्यासाठी आणलं खोबरं. गुलाबाईचा बाळ फारच छंदी, केली आम्ही बासुंदी. गुलाबाईला भरवा हिरवा चुडा, मुखामध्ये पानाचा विडा. गुलाबाईला करू नमस्कार, असा केला आम्ही पाहुणचार, असा केला आम्ही पाहुणचार. धन्यवाद.